श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की रथसप्तमीला दूध का उतू घालावं, ते कशा पद्धतीने घालावं आणि कोणता उपाय करावा याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, रथसप्तमी हा दिवस खूप खास आणि खूप विशेष मानला जातो. या दिवशी सूर्याची उपासना करण्यासाठी हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. माघ शुक्ल सप्तमी म्हणजे रथसप्तमीचा दिवस. तर रथसप्तमी दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे, या दिवशी दूध का उतू घालावं, त्याचप्रमाणे उतू गेलेल्या दुधाचं पुन्हा काय करावं, ज्या ज्या सुगडमधून आपण हे दूध उतू घालतो तर त्या सुगडाचं काय करावं, दूध उतू गेल्यानंतर त्यामध्ये आवर्जून आपल्याला काही वस्तू टाकायच्या आहे. त्याचबरोबर या दिवशी घ अगदी साधे सोपे उपाय आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तो उपाय देखील आपल्याला करायचे आहे. तर तेच उपाय मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. रथसप्तमीच्या मागे काय कथा आहे बघा, तर हे सुद्धा आपण थोडक्यात माहिती बघूया की माघ शुक्ल सप्तमीला महर्षी कश्यप व देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांनी ओढलेल्या रथा रथामध्ये रथावरती स्वार होऊन प्रगट झाले आणि म्हणूनच या रथसप्तमीला रथसप्तमी असं देखील म्हटलं जातं. यंदा चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रथसप्तमीला रथ रथसप्तमी आहे. तर सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस दिवस असतो. रथसप्तमीलाच आरोग्य सप्तमी, सूर्यसप्तमी, महासप्तमी, suryajayanti असं देखील म्हटलं जातं. या दिवशी सूर्यदेवांची मनोभावे पूजा सेवा केल्याने आरोग्य आणि कीर्ती प्राप्त होते. सूर्यदेवांची पूजा केल्याने वडील व मुलगा यांच्यातील नात्यामध्ये गोडवा राहतो. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आणि स्नान आटोपून आपल्याला व्हायचं आहे. स्नान करून करताना स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर तीळ तीळ आवर्जून टाकायचे आहे. त्याचबरोबर हळद देखील थोडीशी टाकायची आहे आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. उगवत्या सूर्याला आपण जे अर्घ देणार अर्घ्य देणार आहोत तर त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि लाल चंदन किंवा कुंकू, एक लाल रंगाचं फूल आपल्याला तसेच तीळ टाकून आपल्याला हे अर्घ्य सूर्यदेवांना सूर्याला द्यायचं आहे.
तसेच हे अर्घ्य देताना ते पाणी आपल्या पायावरती पडणार नाही किंवा खाली पडणार नाही अशा प्रकारे आपल्याला हे अर्घ्य द्यायचं आहे. तर खाली एखादं बकेट ठेवा, भांडं ठेवा किंवा टोपली ठेवू शकता तुम्ही आणि त्यामध्ये तुम्हाला हे पाणी अर्घ्य देताना नी आपल्याला त्यामध्ये पडेल अशा पद्धतीने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे, त्यामध्ये ते धरायचं आहे आणि हे पाणी पुन्हा आपल्याला एखाद्या झाडाला घालायचं आहे. आपण एखाद्या झाडाच्या ठिकाणी हे अर्घ्य द्यायचं आहे जेणेकरून हे पाणी ओलांडलं जाणार नाही. यानंतर सूर्यदेवांना गंध, पुष्प, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. या दिवसाच्या नैवेद्यामध्ये आपण खीर, पुरी, पुरणपोळी असे गोड पदार्थ बनवायचे आहेत. तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची बारा नावे घेऊन सूर्यनमस्कार सुद्धा केला जातो. या दिवशी खऱ्या अर्थाने सूर्यदेवांची पूजा करावी. त्याचबरोबर रथावर बसलेल्या सूर्यदेव देवांच्या प्रतिमेची पूजा करावी. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. सूर्य हा ग्रहाचा राजा असून त्याचे स्थान नवग्रहामध्ये आहे. सूर्याच्या रथात सूर्यलोक, नक्षत्रलोक, गृह ग्रहलोक, भूलोक, नागलोक, स्वर्गलोक आणि स्वर्गलोकाजवळील शिवलोक, तर या सात लोकांमध्ये भ्रमण करण्याचे सामर्थ्य आहे. रथसप्तमी पासून तापमान जे आहे तर ते हळूहळू वाढत जातं. या दिवशी सूर्याष्टकम आणि सूर्यकवचम हे स्तोत्र भक्तिभावाने आवर्जून पठण करावं. सूर्यदेवांच्या रथाला असणारे सात घोडे आठवड्यातील सात वार दाखवत असतात, तर रथाची बारा चाके बारा राशी दर्शवतात. या बारा राशीचे प्रतीक म्हणून देवांसमोर बारा धान्य ठेवून त्यांची पूजा सुद्धा केली जाते. आता ही बारा धान्य जी आहेत तर ती त्यामध्ये बाजरी, गहू, हरभरा, ज्वारी, तांदूळ, वाटाणा, मूग, मटकी, मसूर, मका, घेवडा, शेंगदाणा, तर अशी बारा धान्य जी आहेत तर ती तुम्ही देवासमोर ठेवून आपल्याला त्याचं पूजन करायचं आहे. मकर संक्रांतीचे जे सुगड आहे तर ते घेऊन त्याला हळदी कुंकाचं लेपन करायचं आहे किंवा बोटं लावायची आहे हळदी कुंकवाची आणि त्यावरती कुंकवाची पाच ठिकाणी पाच बोटं लावून आपल्याला अंगणामध्ये गौऱ्या पेटवून त्यावरती हे सुगड ठेवून त्यामध्ये दूध ओतलं जातं आणि हे दूध उतू जाईपर्यंत अग्नीला समर्पित होईपर्यंत ठेवलं जात असतं. हे दूध उतू जे आहे तर ते गेल्यानंतर मग काय करायचं आहे तर ते जे दूध आहे त्या सुगडामध्ये जे उरलेलं दूध आहे तर त्या ते सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचं असतं. जर अंगणामध्ये गौऱ्या पेटवणं शक्य नसेल तर सूर्योदयापूर्वी थोडा वेळ हे सुगड तुम्ही जे आहे तर ते तुम्ही गॅसवरती गॅसवरती ठेवावं आणि ते सुगड तापल्यानंतर त्यामध्ये आपण ज्या ठिकाणी अंगणामध्ये किंवा आपल्या गॅलरीमध्ये पूजा मांडलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे सुगड ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध आहे तर ते दूध टाकायचं आहे आणि हे सुगड गरम असल्यामुळे ते दूध आपोआप वरती उतू येतं. अशा प्रकारे उगवत्या सूर्याला आपल्याला हे दूध जे आहे तर ते उतू घालवायचं आहे. आता हे दूध जे आहे तर ते उतू का घालावं घालावं आपण पुढे पाहणारच आहोत की परंतु या दुधाचा आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर सांगितल्याप्रमाणे नैवेद्य म्हणून हे दूध प्रत्येकाने घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे दुधामध्ये जो भात आहे तर तो सुद्धा शिजवला जातो आणि आवर्जून शिजवत जावा. थोडेसे तांदूळ आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि सर्वांनी सर्वांना भात शिजून तो सर्वांना वाटला जातो. हे दूध जेव्हा उतू जात असतं तर त्यावेळेला त्या दुधाला आपल्याला हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ तर हे अर्पण करायचं आहे. म्हणजे आपल्याला त्या दुधामध्ये हळदी, कुंकू, तीळ, तांदूळ, थोडासा गूळ जो आहे तर तो त्यामध्ये टाकायचा आहे. दूध जे आहे तर ते का उतू घालावं तर या दिवशी सूर्यांच्या किरणामधून प्रक्षेपित होणाऱ्या तेज तत्वाच्या लहरी पृथ्वीच्या कक्षा भेटून भूतलावर अवतरतात. जेव्हा त्यांचा पृथ्वीच्या आंतरिक कक्षेमध्ये प्रवेश होतो तर त्यावेळी त्या ठिकाणी असलेल्या अपकणांशी त्यांचा संयोग घडून येतो आणि तेव्हा सूर्यकिरणातील तेज मवळता ग्रहण करते. हे तेजरूपी किरण अपतत्वाक लहरीच्या सहाय्याने प्रत्यक्ष पृथ्वीच्या वायुमंडलात प्रवेश करतात. वायुमंडलात प्रवेश करणारे किरण आकृष्ट करण्यासाठी सुगड जे आहेत तर ते वापरलं जातं. आपण ज्या गौऱ्या वापरतो तर त्यातून सुद्धा सात्विक लहरी निर्माण होतात आणि या सात्विक लहरीच्या माध्यमातून अग्नीने सुगड तापवले तापवले जाते. त्यावेळी दुधातून प्रक्षेपित होणाऱ्या आप तेज तत्वात्मक लहरींचा सुगडाभोवती पारदर्शक कोश बनतो. या कोशाकडे सूर्याचे तेजोमय किरण आकृष्ट होतात आणि याच्या सानिध्यात आलेले हे दूध आपण नैवेद्य म्हणून ग्रहण केल्यामुळे आपल्या आपल्यातील पंचप्राणाची शुद्धी होते. यामुळे जीवाचे तेजोबल वाढल्याने आत्मशक्ती जागृत होते. पृथ्वीरूपी घटाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सुगडात गौऱ्यांच्या साहाय्याने दूध तापून त्यात निर्माण होणारा तेज व आपलहरीचा कोश हा रथसप्तमीच्या दिवशी पृथ्वीवरती तयार होणाऱ्या वायुमंडलाशी संबंधित असतो आणि म्हणून हे हे जे दूध आहे तर ते उतू घातलं घातलं जातं. अंगणातील तुळशीजवळ सुद्धा आपण चुलीवरती सुद्धा हे दूध जे आहे तर ते उतू घालू शकतो. रथसप्तमीचा दिवस जो आहे तर तो सिद्ध प्रसाद ग्रहण करण्याचा दिवस मानला जात असतो. भगवान श्री हरी विष्णू देवांचे एक रूप म्हणजे सूर्यदेव. संपूर्ण सृष्टीला आपल्या तेजस्वी प्रकाशाने उजळून टाकणार उजळून टाकणारे सूर्यदेव यांचा जन्म याच दिवशी झाला होता. या दिवशी सूर्याची उपासना केल्याने मिळणारे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने आपल्याला जास्त प्रमाणात मिळत असते. आता रथसप्तमीच्या मागे नेमकी काय कथा आहे बघा. तर श्रीकृष्णाचा मुलगा श्याम याला स्वतःचा खूप अभिमान होता. एकदा दुर्वास ऋषी श्रीकृष्णास भेटण्यास आले होते आणि दुर्वास ऋषी हे अत्यंत रागीट स्वभावाचे होते. हे श्रीकृष्णाच्या मुलाला माहीत नव्हतं. दुर्वास ऋषी खूप दिवसांच्या तपानंतर श्रीकृष्णास भेटणार भेटणार होते. त्यांचे शरीर तपामुळे कमजोर झाले होते. तेव्हा हे बघून सांब त्यांना हसला. हसण्याचे कारण जेव्हा दुर्वास ऋषींना समजले तेव्हा त्यांना खूप राग आला आणि तुझे शरीर कुष्ठरोगी होईल असा शाप त्यांनी दिला. अनेक वैद्यांनी चिकित्सा केली परंतु फायदा झाला नाही. तेव्हा श्रीकृष्णाने त्याला सूर्याची उपासना करण्यास सांगितलं होतं आणि वडिलांची आज्ञा मानून श्याम याने सूर्यदेवाची उपासना केली आणि काही दिवसांनी त्याचा रोग बरा झाला. आणि म्हणूनच रथसप्तमीच्या दिवसाला आरोग्य सप्तमी असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती व्हावी तर यासाठी सुद्धा आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांची आवर्जून पूजा, सेवा, उपासना करायची आहे. तर आर्थिक समस्या असतील तर रथसप्तमीच्या दिवशी सूर्याला अर्घ्य अर्घ्य अर्पण करावं. तांब्याच्या कलशामध्ये पाणी, त्यामध्ये कुंकू, हळद, तीळ, लाल फूल टाकून हे जल आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी गूळ, डाळ, गहू यथाशक्ती दान करावं. तसेच नोकरीमध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन मिळावं तर या दिवशी आपल्याला एक तांब्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचे दोन भाग करायचे आहेत आणि एक भाग हा वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे आणि एक तुकडा जो आहे तर तो आपल्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये किंवा खिशामध्ये ठेवायचा आहे, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होते. तसेच या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी आपल्याला खसखस आणि लाल फूल टाकायचं आहे आणि आंघोळीनंतर तुपाचा दिवा, लाल फूल, अक्षदा, कापूर, धूप तर याच्या साहाय्याने आपल्याला सूर्यदेवांची पूजा, अर्चा, सेवा करायची आहे. यामुळे आपल्याला उत्तम आरोग्याची प्राप्ती होते, त्याचबरोबर शैक्षणिक प्रगती होते. सूर्योदयाच्या वेळी सूर्यांची बारा नावे घेऊन नमस्कार घालायचा आहे.
तसेच त्या दिवशी तामसिक अन्नपदार्थ, मांसाहार, मद्यपान यासारख्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. विनाकारण कुणाचाही अपमान करायचा नाही, कुणालाही वाईट साईट बोलायचं नाही. घरामध्ये कलह, वादविवाद, भांडण, तंटे, किरकिर होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आवर्जून आपण जेव्हा ज्यावेळी आपण हे दूध उतू घालतो तर त्यावेळी आपल्याला त्या सुगडामध्ये थोडासा गूळ टाकायचा आहे, तो आपल्याला अखंड तांदूळ टाकायचे आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहे आणि हे आपल्याला हे सर्व टाकून आपल्याला शक्यतो मिळालं तर गाईचं दूध आपल्याला उतू घालायचं आहे. नाही मिळालं तर तुम्ही पॉकेटचं घ्या किंवा म्हशीचं घेतलं तरी देखील चालणार आहे. परंतु ज्यांना शक्य आहे गाई गाईचं मिळणं त्यांनी आवर्जून गाईचं दूध घेण्याचा प्रयत्न करावा, कारण गाय गाईच्या दुधामध्ये प्रचंड शक्ती असते आणि ते खूप महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे आपल्याला जर शक्य असेल तर म्हणत आहे मी, किंवा नसेल शक्य त्यांनी म्हशीचं घेतलं तरी देखील चालणार आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी म सूर्यदेवांची पूजा सेवा करायची आहे. आपल्या देवी देवता देवघरात देवघरातील देवी देवतांची पूजा करायची आहे, तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि सूर्यदेवांची देखील मनोभावे सेवा पूजा प्रार्थना करायची आहे, मंत्रजप करायचा आहे. तर अशा साध्या सोप्या पद्धतीना पद्धतीने तुम्हाला काही उपाय सांगितले आहे आणि कशा पद्धतीने सेवा करावी त्या दिवशी, कशा प्रकारे दूध उतू घालावं याबद्दल सविस्तर माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.